सिन्नर विधानसभा निवडणुकीत सगळ्यांचे लक्ष लागलेल्या नांदूर व चास गटातून राष्ट्रवादीचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांना मतांची आघाडी दिल्याने सर्व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. सिन्नर विधानसभा निवडणुकीत दोन्ही गटांकडून आरोप प्रत्यारोपाच्या फेरी जडण्यात आल्या. त्यात जास्तीत जास्त लक्ष नांदूर व चास गटाकडे असल्याने येथून आमदार माणिकराव कोकाटे यांना आघाडी दिल्याने येथील कार्यकर्ते यांनी नांदूर गावात विजयोत्सव साजरा केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप शेळके यांनी डीजे तालावर आनंद व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नमस्कार, मी संदीप शेळके, नांदूर शिंगोटे. आजचं बोलण्याचं कारण, सिन्नर तालुक्याने आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांना भरघोस मताने असा विजय दिला. त्यामुळे मी पहिल्यांदा सर्व तालुक्यातील मतदार बंधू भगिनींचे आभार मानल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मानल आणि कोकाटे साहेबांच्या वतीने मानल. खऱ्या अर्थाने या तालुक्याने महाराष्ट्राला एक लक्षपूर्व महाराष्ट्राचं लक्ष होतं या तालुक्याकडं. या तालुक्याने ऐतिहासिक निर्णय दिला, कारण की या तालुक्यात कुठेतरी बोललं जात होतं, सांगितलं जात होतं, या तालुक्यात एकदा पडलेला आमदार ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होत नाही. पण या इतिहास घडवून दाखवण्याचं काम या सिन्नरच्या जनतेने आणि आदरणीय कोकाटे साहेबांनी केलं. कारण की कोकाटे साहेबांना जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं जी उमेदवारी दिली होती शरद पवार साहेबांनी, त्या संधीचं सोनं कोकाटे साहेबांनी केलं. आणि या तालुक्यातील लोक जे त्रस्त झाले होते हुकुमशाहीला यांच्या, ती या हुकुमशाहीला थांबवायचं काम या तालुक्याने केलं आणि एक मोठा इतिहास या तालुक्याने घडवलेला. पुन्हा न होणारा आमदार यांनी आमदार करून दाखवला. कारण की याचं कारण असं, या तालुक्यात कोणत्या गोरगरिबांचे कामं होत नव्हते, भ्रष्टाचार बोकाळला होता, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालला होता, तो थांबवायचा होता आणि जनतेने इलेक्शन हातात घेतलं होतं. 18 पगड जातीचे लोक कोकाटे साहेबांच्या पाठीशी होते, कोकाटे साहेबांना साथ देत होते. कोकाटे साहेबांचा विजय हा ठरलेला होता, पण कुठंतरी एक साईडला धनशक्ती उभी राहिली होती आणि जनता उभी राहिली होती. पण जनतेने न्याय दिला, कोकाटे साहेबांच्या कामाची पावती दिली आणि कोकाटे साहेबांना लोकांना कळालं या तालुक्याचा पुन्हा विकास केला तर कोकाटे साहेब करल, कारण की कोकाटे साहेबाबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. या विजयासाठी सर्व 18 पगड जातीचे लोक झटले. मी त्यामुळे सर्व 18 पगड जातींचे आभार मानन. खास करून नांदूर शिंगोटे गट असेल, चास गट असेल, आमची दिवाळी झाली मित्रांनो, कोकाटे साहेबांनी आमची दिवाळी 4 दिवस अगोदरच केली. मोठा जल्लोष आम्ही नांदूरला साजरा केला, कारण की जर या विजयात जर खऱ्या अर्थाने सगळे लढले असेल, पूर्ण तालुका लढलाय, पण नांदूर शिंगोटे गट आणि चास गटावर खऱ्या अर्थाने लोकांचं लक्ष होतं. या दोन्ही गटांनी ऐतिहासिक असे मतं देऊन कोकाटे साहेबांना साथ दिली. नांदूर चास गट असेल, त्यांचे कोणत्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता इथं धनशक्ती, ताकद सगळं वापरलं गेलं, पण मतदार बंधू भगिनी घाबरले नाही, कारण की मतदारांनी ठरवलं होतं आता साथ कोकाटे साहेबांना द्यायची. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये जर सिंहाचा वाटा असेल, सीमंतिनी कोकाटे असेल, यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. एक महिला असून लढाऊ भूमिका होती, तिलाही खूप थांबवण्याचं काम केलं, तिच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, खोटे नाही नाही ते आरोप केले, पण ती वाघीण थांबली नाही. म्हणून मी या निमित्ताने आज पुन्हा एकदा सीमंतिनी कोकाटे यांचं आभार मानतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मानतो आणि कोकाटे समर्थकांच्या वतीने वाटतो, तुम्ही अशाच लढा, आम्ही तुमच्या बरोबर राहू.